आचार्य चाणक्य हे खरोखरच एक महान विद्वान, तत्वज्ञानी, अर्थशास्त्रज्ञ आणि कुशल राजकारणी होते. त्यांचे विचार आजही आपल्याला जीवनात मार्गदर्शन करतात यात शंका नाही. त्यांनी आपल्या अनुभवातून आणि चिंतनातून जे ज्ञान दिले आहे ते कोणत्याही काळात माणसाला यशस्वी आणि समाधानी जीवन जगण्याची दिशा दाखवते. तुमच्या विचारांना पुढे नेत या नवीन वर्षात चाणक्यांच्या आणखी काही महत्त्वपूर्ण विचारांवर लक्ष केंद्रित करूया, जे आपल्याला जीवनात निश्चितच उपयोगी ठरतील. अतिनम्रता धोकादायक. चाणक्य म्हणतात, अतिशय नम्र होऊ नका, सरळ वृक्षांना प्रथम तोडले जाते. याचा अर्थ असा नाही की आपण उद्धट असावे, परंतु आपल्या साधेपणाचा कोणी गैरफायदा घेऊ नये याची काळजी घ्यावी. जगातील धूर्त लोकांपासून स्वतःचा बचाव करणे महत्त्वाचे आहे. वर्तमान काळात जगा. तुम्ही अगदी बरोबर सांगितले आहे की दुःखी व्यक्ती भूतकाळात आणि चिंतित व्यक्ती भविष्यकाळात जगत असते. आनंदी आणि समाधानी राहण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे वर्तमानात लक्ष केंद्रित करणे. विचारपूर्वक निर्णय घ्या. एक पाय उचलल्यावर दुसरा स्थिर ठेवतो, हा विचार आपल्याला कोणताही निर्णय घाई गडबडीत न घेण्याचा संदेश देतो. पुढील गोष्टीचा विचार केल्याशिवाय आणि ती सुरक्षित आहे याची खात्री केल्याशिवाय आपली सध्याची जागा सोडू नये. आपली रहस्ये जपा. बुद्धिमान व्यक्ती आपली कमजोरी किंवा घरातील रहस्य कोणालाही सांगत नाही, कारण याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो. आपल्या योजना आणि चिंता स्वतःपुरत्या मर्यादित ठेवणे सुरक्षित असते. सत्संगतीचा प्रभाव. दुधात मिसळलेले पाणी जसे दुधासारखे दिसते, त्याचप्रमाणे चांगल्या लोकांच्या संगतीत राहिल्याने आपल्यातही चांगले गुण येतात. त्यामुळे नेहमी चांगल्या आणि सकारात्मक विचारांच्या लोकांची मैत्री करावी. आपल्या सामर्थ्याची जाणीव ठेवा. चाणक्यांनी विविध वर्गांच्या सामर्थ्याचे महत्त्व सांगितले आहे. प्रत्येकाने आपापल्या क्षमतेनुसार आणि कर्तव्यानुसार कार्य केले तर समाजात संतुलन राखले जाते. आपले सामर्थ्य ओळखून त्याचा योग्य वापर करणे महत्त्वाचे आहे. या नवीन वर्षात यांसारख्या चाणक्य नीतीतील विचारांना आचरणात आणल्यास जीवनात सकारात्मक बदल घडून येतील आणि यश नक्कीच तुमच्या हाकेच्या अंतरावर असेल.